Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं गांधीनगरमधील दुकानांची तपासणी करण्यात आली. यावेळी Sachin traders, Sadguru traders, Avatar traders या दुकानांमध्ये सिंगल यूज प्लॅस्टिकचा 10,000 किलो प्लॅस्टिक साठा आढळून आला. हे प्लॅस्टिक जप्त करून संबंधित व्यापाऱ्यांकडून 20,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला.
शासनाच्या निर्देशाप्रमाणे एकल वापर म्हणजेच सिंगल यूज प्लास्टिक वापरण्यास बंदी आहे. Kolhapur महापालिकेच्या वतीनं पुन्हा एकदा बंदी असलेल्या प्लास्टिकची विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मोहीम सुरू झाली आहे. गांधीनगरमधील Sachin traders, Sadguru traders, Avatar traders इथं महापालिकेच्या पथकानं पाहणी केली. त्यावेळी सिंगल यूज प्लास्टिकचा 10,000 किलो साठा आढळून आला. हे प्लास्टिक जप्त करून व्यापाऱ्यांकडून 20,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, आरोग्य निरीक्षक माधवी मसूरकर, नंदकुमार पाटील, करण लाटवडे, सुशांत कवडे, सुशांत कांबळे यांनी केली.